मी सध्या वाशिम पुसद रोडवरच्या रेल्वे उड्डाण पुलाखाली उभा आहे. ही समोर जी तुम्हाला लाइटिंग दिसते तेथून रेल्वेची पटरी गेलेली आहे हिंगोली, हैदराबाद, नांदेडकडे आणि इकडच्या बाजूला विरुद्ध बाजूला ती अकोल्याकडे गेलेली. आणि हा एक ओव्हर ब्रिज या ठिकाणी पहिल्यांदा तयार करण्यात आलेला आहे. वरून वाहनं जातात, त्यांचे आवाज येतात, काहींचे टोकं दिसतात, पण जी हा ओव्हरब्रिज तयार होण्याच्या आधीची या रोडची वर्दळ होती ती आता शून्यावर आलेली आहे. कारण रेल्वेने काय केले की या समोरच्या जागी म्हणजे रेल्वे पटरीच्या अलीकडच्या भागात त्यांनी सगळा रोड इथून तिथून आडवा खोदून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे कोणतंही वाहन पटरी ओलांडून पलीकडे जाऊ शकत नाही. आता या रोड या या हा जो ब्रिज तयार झालेला आहे त्याची वरची परिस्थिती अशी आहे की तो अतिशय अरुंद आहे. दोन वाहनं एका वेळी क्रॉस होऊन जाताना त्यांच्यात फारसा अंतर राहत नाही. याचं कारण असं की दोन्ही बाजूला पादचाऱ्यांसाठी 3-3 फुटाचे रस्ते ठेवण्यात आलेले आहे. जर ते ठेवले नसते तर हा ब्रिज एक उत्तम ब्रिज म्हणून गणला गेला असता. आणि महत्त्वाचं आहे की या ब्रिजच्या दोन्ही बाजूंना जो साईड रोड आहे किंवा साईड रोड आहेत त्यांची दशा ही अत्यंत दयनीय आहे. खाच, खळगे, खड्डे यांनी तो भरलेला आहे. असो, सरकार आपल्या पदरात जे टाकते त्याचं आपण छान छान म्हणून स्वागतच केलं पाहिजेत. सुविधा एवढीच झाली की रेल्वे येताना फाटक बंद झाल्यावर रोडच्या दोन्ही बाजूला वाहनांची जी दाटी व्हायची थांबावं लागायचं. पेशंट कधीकधी सिरियस एखाद्या वाहनामध्ये असायचा. असे पेशंट कितीतरी गेले इथे. त्यातून आता सुटका झालेली आहे. आता न थांबता वाहने या ब्रिजवरून येतात आणि जातात. तेवढाच एक फायदा.